1 जुलै ते 21 जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामींची सेवा कशी करायची आहे. 21 जुलै वार आहे रविवार. आपल्या सर्व भक्तासाठी स्वामींची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गुरुपौर्णिमा आहे. आपल्या गुरुची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. हा जो दिवस आहे हा आपली इच्छा पूर्ण करणारा दिवस आहे. स्वामी आपली इच्छा लवकर पूर्ण करत असतात व आपली जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्यासाठी गुरु आणि शिष्य या प्रमाणात आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. तोच हा गुरुपौर्णिमेचा दिवस असतो. या सुवर्ण दिवशी या सप्ताहामध्ये आपण दरवर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमेपर्यंत अत्यंत महत्त्वाची आणि साधी सोपी सेवा करत असतो. कोणती सेवा करायची आहे, कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी कोणता मंत्र जप करायचा आहे, स्वामींची जी आवडती सेवा आहे ती सेवा कोणती करायची आहे व संकल्प कसा घ्यायचा आहे, सेवा कधीपासून चालू करायची आहे, तुमची मासिक पाळी आलेली असेल, सुतक पडलेला असेल, काही अडचणी आलेल्या असेल तर त्यामध्ये ह्या सेवा कशा करायच्या आहेत.
या महिन्यामध्ये
तारीख असेल मासिक पाळीची किंवा घरामध्ये सुतक पडलेला असेल तर स्वामींची सेवा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, आज आहे 26 तारीख. तर आपल्याला 1 जूनपासून तर श्री स्वामी समर्थ गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला ही सेवा ही करायची आहे. गुरुपौर्णिमेची तारीख आहे 21 जुलै, तोपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि नोकरी असेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने सेवा स्वामींची करू शकता. घरामध्ये मांसाहारी पदार्थ हा चुकूनही बनवायचा नाही. कडकडीत मांसाहारी पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. घरामध्ये महिनाभर जर कोणी मागत असेल करून तर तुम्ही बनवून देऊ शकता. तुम्ही खाऊसुद्धा शकत नाही किंवा तुम्ही हातसुद्धा लावू शकत नाही. ज्यांना बनवता येतो घरामध्ये त्यांनी उपवास किंवा स्वामीची सेवा करत नाही तर त्यांनी ज्यांच्याकडून हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. घरामध्ये पती आहेत त्यांच्याकडून बनवू शकता किंवा घरामध्ये जे व्यक्ती आहेत त्यांच्याकडून ज्याला बनवता येतो ते बनवू शकता. पण तुम्ही चुकूनही याला हात लावू नका.
तर पहा, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. ते आपली इच्छा जी आहे ती पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. आपल्या मनामध्ये काय आहे किंवा आपण जेव्हा वाचन करत असतो त्यावेळेस भरपूर अशा अडचणी येत असतात. ती वाचन करावे की नाही, स्वामी आहेत की नाही असा प्रश्न बरेच जणांना पडत असतो. तर पहा, तेव्हा तुम्ही वाचन करत असतात, गुरुचरित्राचं वाचन करत असता, श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत याचं वाचन चालू असते, तेव्हापासून जेव्हा तुम्ही मनाभावातून श्री स्वामी समर्थाचं नामस्मरण करता त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात. अडचणी का येतात तर पहा, आपण जे काही पाप करत असतो किंवा काही हातून आपल्या चुका घडलेल्या असतील तर तेव्हा ते स्वामी लवकरात लवकर आपली जी चूक आहे किंवा आपण जे पाप केलेले आहे ते लवकरात लवकर कमी व्हावे आणि तुमच्या जीवनामध्ये लवकरात लवकर अशी प्राप्ती तुम्हाला मिळावी, पैसा भरपूर मिळावा किंवा तुम्ही नोकरी करत आहात त्यामध्ये यशप्राप्ती तुम्हाला मिळावी. आणि जेव्हा तुम्ही वाचन करत आहात तेव्हाच हे प्रश्न तुमच्यापुढे निर्माण होत.
ह्या अडचणी येतात तर पहा, अनुभव घेऊन सांगते, कारण माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आलेल्या आहेत, खूप समस्या आलेल्या आहेत. त्या समस्यांना सामोरे मी गेलेली आहे आणि पूर्ण इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण जीवनामध्ये अशा काही अनुभव घडलेले आहेत. प्रत्येक संकटातून स्वामी आपल्याला काढत असतात. कारण स्वामी जेव्हा आपण नावसुद्धा स्वामींचे घेत असतो तेव्हाच आपल्या मनामध्ये एक चांगला विचार यायला लागतो. म्हणून तुम्ही स्वामी सेवा लवकरात लवकर चालू ठेवा आणि श्री स्वामी समर्थ नामस्मरण रोज तुम्ही नामजप करत राहा किंवा सेवा करण्यासाठी तुम्ही नेहमी तत्पर राहा. स्वामी तुमच्या जीवनामध्ये कोणतेही कारण असो किंवा काही अडचणी असतील त्या नक्की दूर करतात. कारण पहा, जीवनामध्ये एवढ्या अडचणी येत असतात, घरामध्ये एवढ्या अडचणी, दुःख संकट यांना सामोरे जावे लागते की त्या अडचणींना सामना करण्यासाठी आपली ताकद नसते किंवा कोणी साथसुद्धा देत नाही.
घरातील जेवढी व्यक्ती आहेत तेवढी व्यक्तीसुद्धा आपली परीक्षा घेत असतात तेव्हा आपण एकटेच पडत असतो. जेव्हा एकटी पडत असतो तेव्हा स्वामी म्हणतात, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा नाममंत्र आपल्याला दिलेला आहे. असं स्वामी म्हणतात की जेव्हा तुम्ही कर्म करत आहात किंवा चांगले शब्द तुमच्या मनामधून येत असेल किंवा तुम्ही काही बोलत आहात त्या बोलण्यामध्ये मी आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासोबत नेहमी मी पाठीशी राहीन, फक्त तुम्ही माझे नामस्मरण करत राहा, असे स्वामी म्हणत असतात. आपल्याला म्हणतात सर्वजणांना आपली साथ सोडली असेल तरी स्वामी कधीच आपली साथ सोडत नाहीत. कारण जेव्हा स्वामी आपला हात पकडत असतात तर ते आपल्याला जीवनात यशप्राप्ती नक्कीच मिळवून देत असतात. जेव्हा धन पैसा यामध्ये नेहमी बरकत आणून देत असतात व आपल्याला पैसा हा कधीच कमी पडत नाही. आणि सगळे जे आपले जवळचे लोक आहेत ते दूर गेलेले असेल तर ते आपले म्हणणे ऐकायला लागतात, आपल्या मनानुसार ऐकत असतात. कारण पहा, जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्या नशिबात घडायला लागते व आपले नशीब जे आहे ते उज्ज्वल होत असते. पहा, संकल्प कसा घ्यायचा आहे तर पहा, तुमचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे आणि ह्या पारायणाला सुरुवात तुम्हाला करायची आहे.
तर पहा, तुम्ही श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत मराठी आवृत्ती 21 पारायण तुम्हाला करायचे आहे. तर पारायण तुम्ही कसे करू शकता? तर पहा, 1 ते 21 अध्याय हा पूर्ण अध्याय जो आहे, जे पूर्ण पारायण आहे ते एका दिवसात तुम्हाला पूर्ण करायचं आहे. 1 जुलैपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत 21 जुलैपर्यंत तुम्हाला हे पूर्ण पारायण करायचं आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला रोज 1 ते 21 अध्याय पारायण करायचा आहे आणि त्यानंतर 11 जपमाळ करायचा आहे, माळ जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे, 11 वेळा रोज म्हणायचा आहे. रोज तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर ठेवू शकता, वरण भात भाजी पोळी ठेवू शकता किंवा शिराही ठेवू शकता. रोज घरामध्ये जे तुम्ही स्वयंपाक बनवत आहात, स्वयंपाक भाजी चपाती असेल तो नैवेद्य ठेवला तरीही चालेल, पण खडी साखर किंवा साखर तुम्ही आवर्जून नैवेद्यामध्ये रोज ठेवावे. नैवेद्यामध्ये तुम्हाला खडी साखर, एक नारळ, अगरबत्ती, धूप ठेवायचा आहे आणि फुले हार ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे की मी आजपासून संकल्प घेत आहे, तुमच्या गुरुपौर्णिमेपर्यंत मी हे सेवा करणार आहे. ह्या सेवेमध्ये काही चूक झाली असेल तर मला क्षमा करावी. आणि त्यानंतर असा संकल्प घ्यायचा आहे आणि घरी यायचं आहे. केंद्रामध्ये जाऊन हा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे. आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तर पहा, इच्छा मागत असताना तुम्ही कधीही अखंड नामस्मरण कराल
की असं बोलू नका, कारण अखंड नामस्मरण करत असताना आपली जी मासिक पाळी आहे ती मधामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही अखंड नामस्मरण न म्हणता फक्त नामस्मरण तुमची गुरुपौर्णिमा येईल तोपर्यंत किंवा वर्षभर करेल असं तुम्हाला बोलायचं आहे.
सकाळची नाहीतर संध्याकाळची एकच वेळ निश्चित करायची आहे. तर पहा, सकाळी तुम्ही 9-10 दरम्यान बसू शकता आणि संध्याकाळची वेळ तुम्ही 4, 5, 6 या दरम्यान तुम्ही बसू शकता श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत वाचन करण्यासाठी. तर पहा, 12 ते 3 वाजेपर्यंत यावेळी चुकूनही हे ग्रंथ आहे जे श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत आहे याचं वाचन करू नका, कारण ही जी वेळ आहे ही दत्तात्रय महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. म्हणून तुम्ही या वेळेत चुकूनही ग्रंथ किंवा पारायण वाचन करू नका. 1 ते 21 पूर्ण पारायण करायचं आहे आणि 11 माळीचा जप करायचा आहे, 11 तारक मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शेवटी आरती म्हणायची आहे. रोज आरती तुम्हाला म्हणायची आहे. आता पहा, नोकरी असेल किंवा अडचण असेल किंवा वेळ नसेल तर त्यांनी हे पारायण पूर्ण कसे करायचे आहे? तर पहा, ज्यांना नोकरी आहे त्यांनी दिवसभरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण जरी केलं तरीही चालेल. आणि जोपर्यंत स्वामी गुरुपौर्णिमा येत नाही तोपर्यंत कोणाचेही वाईट करू नका किंवा चुकीच्या पद्धतीने वागू नका. कोणालाही चुकीचा आपल्याकडून शब्द जाईल किंवा आपल्या तोंडून काही वाईट शब्द जाईल असं बोलू नका, कारण ते सेवेचं काहीच फळ तुम्हाला मिळणार नाही.
तर पहा, दुसरं पारायण
करण्याची पद्धत कशी आहे? तर पहा, 1 ते 3 पारायण अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहे.
म्हणजेच एक अध्याय ते 3 अध्याय वाचनपर्यंत रोज एक वाचन करायचं आहे. आणि त्यानंतर 11 माळीचा जप तुम्हाला करायचा आहे. तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर पहा, ज्यांच्याकडे अडचण आलेली असेल, मासिक पाळी आलेली असेल तर त्यांनी हे 5 दिवस सोडून द्यायचे आहे आणि त्यानंतर पुढची सेवा तुम्हाला चालू ठेवायची आहे. सुतक पडलेला असेल तर सुतक पडलेला असेल त्यामध्ये स्वामींची तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं आहे. स्वामींचं दर्शन तुम्हाला घ्यायचं नाही, तर तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं आहे. दुरून तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर पहा, तुमच्याकडे मूर्ती कशी असावी. तर पहा, श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत, त्यांची कोणतीही मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल, जसे की मेरुमणी हातात असेल किंवा साधी आहे किंवा दत्तात्रय महाराजांची मूर्ती त्यासोबत आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटोमध्ये आहे, असा फोटो माझ्याकडे आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा फोटो असेल तरीही चालेल, कारण स्वामी कोणत्याही फोटोमध्ये असेल किंवा तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीची मूर्ती असेल तरीही चालेल. कारण स्वामी म्हणतात की मी तुझ्या डोळ्यासमोर आहे, तुला कधीही कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही, मी कोणत्याही अवस्थेत येईल आणि किंवा मी कोणत्याही कार्यामध्ये तुझी साथ देईल, असे स्वामी म्हणत असतात. पण फोटो कसाही असेल तरीही चालेल, फक्त स्वामींचा फोटो असावा किंवा मूर्ती असावी.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.